मोरबे धरणाची निर्मिती करताना शासनाने दिलेले एकही आश्वासन न पाळता धरणग्रस्तांची मोठी फसवणूक केली आहे. कवडीमोल दर देऊन जमिनींचे भूसंपादन केले. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मोरबे धरणग्रस्त गेल्या 30 वर्षांपासून संघर्ष करीत आहेत. मात्र त्यांना अद्याप न्याय मिळालेला नसून त्यांची परवड देखील थांबलेली नाही. या विरोधात आता धरणग्रस्त येत्या 27 जूनपासून उपोषण सुरू करणार असून नवी मुंबई शहराला होणारा पाणीपुरवठा देखील रोखणार आहेत. मोरबे धरणासाठी शासनाने 1985 साली मातीचे परीक्षण केले होते. त्यानंतर 1990मध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला. प्रकल्पासाठी जमिनी देताना स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी एकरी 65,000 रुपयांची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली होती. मात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांना गोल गोल उत्तरे देऊन त्यांची अक्षरशः घोर फसवणूक केली आहे. न्हावाशेवा प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांना एकरी 30,000 रुपयांची मदत देण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला इतकी मदत मिळणार नाही अशी भीती दाखवून धरणग्रस्तांना एकरी फक्त 14,000 रुपयांची नुकसान भरपाई दिली. पोटखराबा जमिनीसाठी फक्त 80 रुपये एकर या दराने पैसे देण्यात आलेत. धरण क्षेत्रात आलेल्या घरांच्या पुनर्बांधणीसाठीही निधी देण्यात आला नाही. पुरेसा निधी न मिळाल्यामुळे अनेक धरणग्रस्तांना आतापर्यंत आपली घरे देखील उभी करता आलेली नाहीत. मोरबे प्रकल्पात येणाऱ्या गावांतील प्रत्येक कुटुंबामागे एक नोकरी देण्याचे आश्वासन शासनाने दिले होते. मात्र तसे काहीच घडले नाही. अधिकाऱ्यांनी आमची पूर्णपणे फसवणूक केली. अन्य प्रकल्पातील प्रकल्पग्रस्तांना ज्या पद्धतीने नुकसान भरपाई देण्यात आली आहे त्याच धर्तीवर आम्हाला देखील मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी प्रकल्पग्रस्त येत्या 27 जूनपासून उपोषण सुरू करणार आहेत, असे मोरबे प्रकल्पग्रस्त समितीचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील, कार्याध्यक्ष परशुराम मिरकुटे, योगेश प्रबळकर यांनी स्पष्ट केले आहे.
शासनाने आमची जमीन खरेदी केलेली आहे, परंतु आम्हाला कोणताही कायदा आजपर्यंत लागू केला नाही. गेले 30 वर्ष आम्ही यासाठी संघर्ष करत आहोत. आम्हाला नोकरी नाही, जमीन आमची कवडी भावाने घेतलेली आहे, कमी भावात जमीन आमची खरेदी केलेली आहे. त्यामुळे आम्हाला कुठलाही कायदा नसल्यामुळे आम्हाला जमीन पुनर्वसी जमीन आम्हाला दिलेली नाही आहे. म्हणून आम्ही आमच्या हक्कापासून वंचित आहोत. आम्ही शासनाला आता इशारा देत आहे या माध्यमातून, कारण आम्हाला नोकरी आणि आम्हाला प्रकल्प असताना आम्हाला महागाई भत्ता आणि आम्हाला पर्यायी जमीन दिली नाही तर शासनाचा येणारा मुंबई महानगरपालिका जाणारा पाणी आहे तो आम्ही बंद करू. या माध्यमातून 27/6/2024 जो आम्ही आंदोलन करणार आहे त्यात जर सरकारने आमची दाद घेतली नाही तर हा पाणी पुरवठा आम्ही बंद करू, असा आम्ही या ठिकाणी शासनाला इशारा देतो.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, चौक.